गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर गणपती बाप्पा हे सर्वांच्याच घरामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेले आहे. आपल्या घरामध्ये त्यांची स्थापना करण्यात आलेली आहे आणि गणपती बाप्पा हे 11 दिवसासाठी आपल्या घरामध्ये राहणार आहेत. बघता बघता आज गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये 3 दिवस झाले आहेत. आपल्याकडून पूजा, सेवा, आराधना जेवढं काही गणपती बाप्पाची, गणपती अथर्वशीर्ष पठण, गणपती अथर्वशीर्ष पठण, गणपती स्तोत्र किंवा गणेश मंत्र ह्या सर्व पूजा, सेवा, आराधना आपण करत गणपतीची आराधना करत आहोत. आपल्या घरी त्यांचं स्वागत स्वरूपात त्यांच्या स्थापनेचं स्वागत करत आहोत. पण याचबरोबर आपल्याला माहीत आहे ना की गणपती बाप्पा हे फक्त 11 दिवसासाठीच आपल्या घरात असतात आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन हे करावं लागत असतं. आणि त्याची उत्तर पूजा कशी करावी, गणेश विसर्जन कसं करावं याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर तुम्हाला त्याबद्दलची माहिती मिळते आणि तो व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवर अगोदर येतो. तर बघा, गणपती बाप्पांची अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करावं? तर गणपती बाप्पांचं विसर्जन हे 2025ला म्हणजे 6 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आलेली आहे, वार शनिवार, आणि या दिवशी आपल्याला बाप्पांचं विसर्जन करायचं असतं. तर बाप्पा हे आपल्या घरामध्ये आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी 11 दिवसाकरता विराजमान आहेत आणि त्यांना ज्यावेळेला निरोप आपण देतो म्हणजे त्यांचं, तर त्यावेळेला आपले डोळे भरून येतात. जरी बाप्पा 11 दिवसासाठी आपल्या घरामध्ये विराजमान असले तरीही बाप्पा हे आपल्याला एका वर्षासाठीचा भरपूर असा आशीर्वाद देतात. तर बाप्पांचा आशीर्वाद आपल्या घरात राहण्यासाठी म्हणजे बाप्पा जरी बाप्पांची मूर्तीचं जरी या विसर्जन झालेलं असेल तरी बाप्पा हे वर्षभर आपल्या घरात राहण्यासाठी हा मंत्र म्हणूनच बाप्पांचं विसर्जन करायचं असतं. आणि बघा, संपूर्ण विधी कशी करायची आणि यावेळी चुकूनही तुम्हाला विसर्जन करायचं नाही. ती वेळ म्हणजे 6 सप्टेंबर शनिवार या दिवशी सकाळी 9 ते 10:30 यावेळे हा राहुकाळ आलेला आहे. या वेळेमध्ये 1.5 तासाचा. तर या राहुकाळामध्ये शुभ कामं हे करायचे नसतात, कारण शुभ कामं केलं त्याचं फळ हे आपल्याला मिळत नसतं. आणि गणपती बाप्पांची तर पूजा, आराधना, सेवा हे 11 दिवस आपण आपल्या घरात केलेली आहे, तर मग त्यांचं विसर्जन आणि त्यांची उत्तरपूजा करणंसुद्धा तेवढेच महत्त्वाचं आहे. कारण उत्तरपूजा ज्याप्रमाणे आपण करतो त्याप्रमाणे गणपती बाप्पा आपल्या आपल्या घरामध्ये एका वर्षासाठी विराजमान होतात. तर आता उत्तरपूजा करताना हा राहुकाळ सोडून संध्याकाळपर्यंत कधीही गणपती बाप्पांचं आपण विसर्जन करतो. आता विसर्जन करताना पहिली गोष्ट महत्त्वाची, जसं आपण पूजा करताना काही गोष्टी महत्त्वाच्या होत्या स्थापना करताना, त्याचप्रमाणे उत्तर पूजा करताना सुद्धा काही गोष्टी महत्त्वाच्याच आहेत. म्हणजे उत्तर पूजा करताना काय करायचं आहे बघा, पहिल्या प्रथम त्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर म्हणजे पूजा करताना ह्या गणपती बाप्पांची जी सुपारी आपण पानावर आता मांडलेली आहे, अगोदर गणपती बाप्पाच्या स्थापनेच्या म्हणजे स्थापना होताना अगोदर ह्या गणपती बाप्पाच्या सुपारीची पूजा करायची. त्यानंतर कलशाची पूजा आपल्याला करून घ्यायची. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची. आवर्जून गणपती बाप्पाला हार अर्पण करायचा, दुर्वा अर्पण करायचा आणि आवर्जून जर तुम्हाला जास्वंदाचं फूल मिळत असेल तर एक जास्वंदाचं फूल बाप्पांच्या चरणी अर्पण हे करायचं असतं. आणि त्यानंतर बाप्पाला हळदी, कुंकू, अक्षदा, गुलाल ह्या सर्व गोष्टी अर्पण करून पूजा केली. त्यानंतर एखादी वस्त्रमाळसुद्धा बाप्पाला ही घालायची असते. आणि त्यानंतर जो काही नैवेद्य आहे, आता दररोजच आपण नैवेद्यामध्ये मोदक करतो, पण या दिवशी आवर्जून एखादा काहीतरी पदार्थ, पुरी भाजी, जे तुम्हाला शक्य असेल ते, जे शक्य, आता बघा कोणी खिचडी कोणी काही, जे आपल्याला करता येईल आपल्या घरामध्ये अवेलेबल, त्याप्रमाणे बाप्पासाठी मोदक सोडून एखादा पदार्थ नैवेद्यामध्ये करायला हवा. मग आता नैवेद्य पूजा झाल्याच्या नंतर नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आरती करायची, जशी दररोज आपण आरती करतो त्याप्रमाणे. आणि त्या आरतीचा प्रसाद सर्वांनी घ्यायचा. आता आरती झाल्याच्या नंतर लगेच विसर्जन करायचं नाही, तर 15-20 मिनटं आपल्याला थांबायचा. जो काही नैवेद्य दाखवलेला आहे तो 15-20 मिनटं बाप्पांच्या समोर ठेवायचा. तोपर्यंत आपण जेवण वगैरे आटोपले तरीही चालतील. आता त्यानंतर आपल्या हातामध्ये अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत. आता अक्षदा हातात घेऊन जो स्क्रीनवर तुम्हाला मंत्र दिसत आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे.
यान्तु देवगणा सर्वे पूजामादाय मम किम इष्ट काम समृद्ध्यर्थ पुनरपि पुनरागमनाय च.
त्यानंतर मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर त्या अक्षदा पहिल्या प्रथम या सुपारीवर टाकायच्या गणपतीच्या, आणि त्यानंतर कलशावर टाकायच्या. त्यानंतर बाप्पांच्या चरणावर थोड्याशा डोक्यावर त्या अक्षदा टाकायच्या. म्हणजे संपूर्ण पूजेवर त्या अक्षदा तो मंत्र म्हणून त्या अक्षदा टाकायच्या हातात घेतलेल्या. त्यानंतर ही जी गणपती बाप्पाची सुपारी आहे जी आपण मांडलेली ती थोडीशी उत्तर दिशेकडे हलवायची. त्यानंतर हा कलश थोडासा उत्तर दिशेकडे हलवायचा आणि त्यानंतर बाप्पांची मूर्तीसुद्धा थोडीशी उत्तर दिशेकडे हलवायची, नंतर जागेवर ठेवायची. कारण बघा आपण लगेच विसर्जन केल्याबरोबर बाप्पांना म्हणजे उचलत नसतो, जाग्यावर थोडा वेळ बाप्पा राहतातच. आणि जो कोणी विसर्जन करणारा व्यक्ती असेल ती घरातली मुख्य व्यक्ती असावी किंवा आपण महिलांनी जरी विसर्जन केलं तरीही चालतं, असं काही नाही आहे. मग गणपती बाप्पा उचलून नेताना फक्त पुरुषांनी न्यायचा, पण एवढी जी काही पूजाविधी आहे ती महिलांनी केली तरीही चालते, काही हरकत नाही. जर पुरुषांनी केली तर आणखीनच चांगलं. आणि एवढी पूजा झाल्याच्या नंतर बाप्पा मग सगळ्यांनी जय जयकार करायचा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असं एवढ्या गजर करायचा गणपती बाप्पाचा. आणि गणपती बाप्पाला सर्वांनी हात जोडून प्रार्थना करायची की आमच्याकडून या 11 दिवसात काही चूक झाली असेल तुमच्या पूजेमध्ये, मग आमच्या सेवेमध्ये, तर खरंच बाप्पा आम्हाला माफ करा आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्या सर्व कुटुंबावर राहू द्या. आणि तुम्ही जे काही आशीर्वाद देणार आहे त्यामुळे माझ्या इच्छा आकांक्षा सर्व काही पूर्ण होऊ द्या. जी काही तुमची इच्छा आकांक्षा असेल ती बाप्पाला मागून घ्यायची आणि त्यानंतर बाप्पांची विसर्जन हे करायचं. तर अशा प्रकारे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं उत्तर पूजा करून असं विसर्जन करायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.